नाशिकच्या सातपूर परिसरातील कसमादे भूषण म्हणून ओळखले जाणारे रवींद्र देवरे आणि नाशिक पश्चिम विधानसभा उपमहानगर संघटक रोहिणी देवरे यांच्या सामाजिक कार्याची चर्चा ही सातपूर शहरात नेहमी सतत कानावर येत असते. आपल्या सामाजिक कार्यातून रवींद्र देवरे आणि रोहिणी देवरे हे दाम्पत्य सातपूरच्या घराघरात पोहोचले आहेत. स्वामी समर्थ केंद्रासमोरील पपया नर्सरी रोड येथे रवींद्र देवरे आणि रोहिणी देवरे यांच्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री दादा भुसे तर शिवसेनेचे सचिव राम रेपाळे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख मान्यवर म्हणून शिक्षण मंत्री दादा भुसे, शिवसेना सचिव रामजी रेपाळे, शिवसेना उपनेते विजय करंजकर, जिल्हा प्रमुख अजय बोरस्ते, बंटी तिदमे, महिला संपर्क प्रमुख संगीता खोदाना, महिला जिल्हा प्रमुख सुवर्णा मटाले, ग्रामीण जिल्हा प्रमुख मंगला भास्कर, महानगर प्रमुख अस्मिता देशमाने, सुवर्णा जयतमल, मोनाली मुथा, करुणा धामणे आदी प्रमुख मान्यवर उपस्थित होते. दरम्यान या कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख मान्यवरांच्या हस्ते संपर्क कार्यालयाचं उद्घाटन यावेळी करण्यात आले. दरम्यान या कार्यक्रमाप्रसंगी लेक लाडकी योजना, बांधकाम कामगार योजना, घरेलू महिला योजना, महिला बचत गट योजना, वंदना योजना, 10 लाख विमा आयुष्यमान कार्ड योजना, 5 लाख विमा बाल संगोपन योजना, अनाथ मुलांसाठी रुपये 2500 संगोपनासाठी योजना, युवक युवतीसाठी रोजगार योजनेचे मोफत फॉर्म देवरे दाम्पत्याकडून वाटप करण्यात आले. दरम्यान या कार्यक्रमाप्रसंगी आलेल्या मान्यवरांनी आपली प्रतिक्रिया यावेळी अटल न्यूजकडे व्यक्त केली आहे.
हे अतिशय कष्टाचं आणि पुण्याचं काम असतं. मला वाटतं आता जी माहिती आम्हाला गाडीमध्ये पण येताना अजयजी सांगत होते, करंजकर आप्पा आम्ही बोलत होतो, रवी भाऊ तुम्ही आता सातपूरमध्ये तर भरपूर काम केलेलं आहे, अनेक लाभार्थ्यांना लाभ मिळवून दिलेला आहे, परंतु आता सातपूर पुरतं मर्यादित न राहता संपूर्ण नाशिक शहरामध्ये तुम्हाला ही जबाबदारी त्या ठिकाणी स्वीकारायची आहे.
तुम्ही जसं आता सांगितलं, महिला बचत गटांची निर्मिती करणं, कामगारांच्या संबंधित ज्या काही योजना आहेत त्या योजनांचा लाभ मिळवून देणं, अगदी कुटुंबामध्ये जर कन्यारत्न प्राप्त झालं त्याच्याही कागदपत्रांची पूर्तता केली की त्या योजनेचा लाभ त्या ठिकाणी मिळू शकतो. आणि म्हणून अनेक योजनेचा लाभ त्या ठिकाणी तुमच्या माध्यमातून या परिसरातल्या हजारो लोकांना तुम्ही मिळवून दिला. खऱ्या अर्थाने हे आशीर्वादाचं काम असतं. रेपाळे साहेब, माझ्यासारख्याही कार्यकर्त्याला लाखाच्या पुढे जो मतांचा लीड मिळाला त्यामध्ये अशा लाभार्थ्यांचे मोठे आशीर्वाद त्या ठिकाणी माझ्यासारख्याही कार्यकर्त्याला मिळालेले आहेत. आणि म्हणून मला वाटतं की याच्यामध्ये रविभाऊ तुमच्या सोबत खांद्याला खांदा लावून आमच्या रोहिणी ताईंचा पण मोलाचा वाटा आहे. तुम्हा सर्व कुटुंबाला मी शिवसेना परिवाराच्या वतीने शुभेच्छा देतो. आणि मला वाटतं की या भागामध्ये तर आपण मोठं काम केलेलंच आहे, परंतु तुमच्या माध्यमातून एक कार्यशाळा आपण सर्व पदाधिकाऱ्यांना पण त्या ठिकाणी घेऊ आणि प्रत्येक भागामध्ये अशा पद्धतीने योजनांचा लाभ त्या त्या भागातल्या पात्र लाभार्थ्यांना मिळवून देण्याचं काम येणाऱ्या काळामध्ये आपण सर्वांना त्या ठिकाणी निश्चितपणे करावं लागेल. आणि अजयजी, सातपूर भागामध्ये आमच्या खानदेशवासी पण मोठ्या प्रमाणात आहेत, बरोबर आहे ना? आणि आता आपला खानदेशवर जास्त जबाबदारी आहे. माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी आपल्यावर फार मोठी जबाबदारी दिलेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये या भगव्या झेंड्याची जबाबदारी आपल्याला पूर्ण शक्तीनिशी त्या ठिकाणी पार पाडायची आहे. आणि म्हणून रोजीरोटीच्यासाठी व्यवसायाच्या निमित्ताने खानदेशचे अनेक नागरिक या भागामध्ये स्थायिक आहेत, त्यांचाही कार्यभार त्या ठिकाणी चालत असतो आणि तुमचं सर्वांचं सहकार्य त्या ठिकाणी निश्चितपणे या सर्वांना त्या ठिकाणी आहे. म्हणून परत एकदा मी आपल्या कार्यालयाला या ठिकाणी शुभेच्छा देतो. आज थोडा घाई गडबडीमध्ये कार्यक्रम आहे, मला वाटतं की आणखी 4 ठिकाणी आम्हाला अशाच पद्धतीने कार्यालयाचं उद्घाटन करायचं आहे. दहीहंडीचा पण एक कार्यक्रम आहे आणि म्हणून पुढच्या टप्प्यामध्ये निवांत मी स्वतः आपले सर्व पदाधिकारी येतील, तुमच्याशी संवाद साधू, तुमच्याकडनं माझ्यासारख्याही कार्यकर्त्याला काही चांगल्या गोष्टी शिकायला मिळतील आणि म्हणून तुमच्या संपूर्ण टीमचं तुम्हाला जे सहकार्य करणारे आपले पदाधिकारी कार्यकर्ते आहेत त्या संपूर्ण टीमचं मी अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. आलेल्या सर्व ज्येष्ठ नागरिकांचं मी या ठिकाणी स्वागत करतो, आभार व्यक्त करतो. तुमचे सर्वांचे आशीर्वाद माननीय उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांच्या पाठीशी असू द्या.
मुख्य नेते आणि यशस्वी मुख्यमंत्री यांनी 2.5 वर्षामध्ये जे काम केलं त्या कामाचं कुठेतरी चीज होत असताना बघितल्यानंतर खरोखर आनंद वाटतोय. आणि शिवसैनिक जोमाने कामाला लागलेला आहे आणि नाशिक शहरामध्ये ठाणे महापालिका क्षेत्रामध्ये खरोखरच भगवा वातावरण तयार झालेलं आहे. आणि आता रवी देवरे यांचं काम बघितल्यानंतर सगळ्यांनी याचं अनुकरण केलं पाहिजे की 80% समाजकारण, 20% राजकारण, जो आपल्याला वंदनीय शिवसेना प्रमुखांनी मूलमंत्र दिला त्याचं खरोखर पालन ह्या कार्यालयाच्या माध्यमातून होतंय. म्हणून रवी आणि त्यांच्या सौभाग्यवती या दोघांचंही कौतुक जेवढं करावं तेवढं कमी आहे. असंच जर प्रत्येक प्रभागामध्ये शिवसेनेच्या नगरसेवक असतील, शाखा प्रमुख असतील, विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, गटप्रमुख असंच आपण काम केल्यानंतर बरोबर त्याचं पालन केलं आणि जनतेची सेवा केली तर येणाऱ्या नाशिक महानगरपालिकेमध्ये शिवसेनेचा भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही याची मला पूर्णपणे खात्री आहे. आणि आदरणीय दादाजी भुसे साहेबांचं मार्गदर्शन.
दरम्यान रवींद्र देवरे यांनी आलेल्या मान्यवरांचे आभार मानले आहेत.
आदरणीय व्यासपीठ या ठिकाणी आमच्या विनंतीला मान देऊन आदरणीय शिक्षण मंत्री दादा भुसे साहेब, सचिव रामजी रेपाळे साहेब, विजयप्पा करंजकर, अजयदादा बोरस्ते, बंटीजी तिब्बे, व्यासपीठावरती असलेले सर्व मान्यवर या ठिकाणी वेळात वेळ काढून आलात.
हात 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 मागे जरा.
आम्हाला खूप तुमच्यामुळे ऊर्जा मिळालेली आहे. आम्ही या ऑफिसमधून दादा आतापर्यंत बांधकाम कामगारांचे 3000 फॉर्म आम्ही भरलेले आहेत. तसेच बाल संगोपन योजना शालेय विद्यार्थ्यांसाठी आम्ही 272 विद्यार्थी शोधून त्यांना 2500 रुपये मिळवून दिले. तसेच या ठिकाणी आधार कार्ड, पॅन कार्ड, बांधकाम, घरेलू महिला कामगार, इतर सर्व योजना आम्ही नागरिकांसाठी उपलब्ध करून दिल्या. दादा, कुठेतरी आपण बोललो होता, आपलं काम दिसलं पाहिजे, आपल्या कामाचा आवाज झाला पाहिजे.
आपले शब्द ऐकून आम्ही या ठिकाणी कार्यालय सुरू केलं आणि रोज या ठिकाणी 500 लोक असतात. कुठल्या ना कुठल्या योजनेमार्फत त्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचत आहोत. सभासद फॉर्म 5,000 रुपये, 5,000 भरले गेलेत आमचे. आणि दादासाहेब, आपण जर आशीर्वाद दिलात, इथून पुढे असेच आम्ही कामं करत राहू. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
दरम्यान या कार्यक्रमाप्रसंगी माजी नगरसेविका इंदुबाई नागरे, पल्लवी पाटील, सीमा निगळ, अरुण घुगे, दीपक मौले, धीरज शेळके, निवृत्ती इंगोले, विक्रम नागरे, आकाश पवार, कल्पेश कांडेकर, अनिल माळी, संदीप भालेराव, दीपक नागरे, सप्तशृंगी ज्येष्ठ नागरिक संघ, जीवन संध्या ज्येष्ठ नागरिक संघ, साईबाबा ज्येष्ठ नागरिक संघ आदींसह परिसरातील ज्येष्ठ नागरिक, महिला, तरुण वर्ग, शिवसेना पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तुषार ढेपले, अटल न्यूज, सातपूर.